नमस्कार माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आजची अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणीचा 13वा हप्ता कधी येणार आहे ती तारीख फिक्स झालेली आहे. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विटरवर ट्विट करून सांगितलेलं आहे. ही बातमी आपण सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर इथे तुम्ही बघू शकता, आदिती तटकरे मॅडम यांनी पोस्ट केलेलं आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनच्या जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये त्वरित वितरित करण्यात येत आहे. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये रक्षाबंधनाची भेट देण्यात येत आहे. म्हणजे रक्षाबंधन 9 ऑगस्टची आहे, त्यामुळं 9 ऑगस्टपर्यंत सगळ्यांच्याच खात्यात 1500 रुपये हे जमा होणार आहेत. जुलै महिन्याचा 13व्या हप्त्याचा GR 30 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध झालेला आहे. म्हणून जुलै महिन्याचा 13वा हप्ता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल आणि तेही रक्षाबंधनपर्यंत जमा होईल. मग माझ्या लाडक्या बहिणींच्या मनात असा प्रश्न तयार होईल की ऑगस्टचा 14वा हप्तासुद्धा मिळणार आहे का? तर असा ऑफिशियल GR कुठल्याही प्रकारचा महाराष्ट्र सरकारकडून आलेला नसल्यामुळे ऑगस्टचा हप्ता याच महिन्यात जमा होईल असं निश्चित सांगता येत नाही. तर फक्त जुलैचाच महिना म्हणजे 1500च रुपये आपल्याला रक्षाबंधनपर्यंत मिळणार आहेत. बऱ्याच महिलांचे असे प्रश्न होते की जुलै आणि ऑगस्टचे मिळून 3000 रुपये आपल्या खात्यात येईल का? पण ती शक्यता खूप कमी आहे. त्यांनी फक्त 13व्या हप्त्याचेच 1500 रुपये येतील याचा GR काढलेला आहे आणि तेच आपल्या खात्यात येत्या 8 दिवसात जमा होतील. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, ही होती आजची आनंदाची बातमी. ही बातमी तुमच्या मैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही आनंदाची बातमी कळेल. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक देखील करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन बातमी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.